श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दर अमावस्येस शक्य असल्यास घराचा परिसर दीपांनी उजळून टाकावा. लक्ष्मीची कृपा होते. घरात ज्या तिथीस वास्तुशांती केली त्या तिथीस आठवणीने काही धार्मिक कृत्य करावे किंवा सत्यनारायण तरी करावाच. घरात भिंतीवर गेलेल्या पितरांचे फोटो कधीही नसावेत. ते फक्त त्यांच्या श्राद्धदिनी वर ठेवून पूजन करावे. घरात सर्वत्र सतत स्वच्छता असावी. जाळी जळमटे वेळेत काढली जावीत. याने अहंकार वृद्धी होत नाही. स्वयंपाक करतेवेळी सतत नामस्मरण करावे. घरात दर सहा महिन्याने किंवा वर्षभराने उदकशांती करून घ्यावी. याने कलहादी दोष जातात. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोषामुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटे येत राहतात. दक्षिण दरवाजा कधीही वाईट नसतो. अनेकांचा हा केवळ गैरसमज असतो. यासाठी हातात पर्वत घेऊन जाणाऱ्या हनुमंताचा फोटो लावावा. रंगाचा लाल रंगाचा गणपती दरवाजावर लावावा. घरातील सर्व अन्न व धान्य कधीच संपू देऊ नये. थोडे तरी शिल्लक ठेवावे. याने घरात बरकत राहते. घरात हिंगाचे पाणी सकाळी व संध्याकाळी शिंपडावे. याने घरात श्री लक्ष्मीचा सतत वास राहतो. घरात पितरांचा त्रास होत असेल तर दररोज कावळ्यास घास ठेवावा. पितरांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी संडासात दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. घरातील नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. हळद व गोमूत्र एकत्र करून उंबरठ्यावर स्वस्तिकादी शुभचिन्हे काढावीत. याने लक्ष्मी स्थिर राहते. वास्तूची जी दिशा बाधित असेल वा वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल यासाठी कोणतीही तोडफोड करू नये. त्या दिशेच्या स्वामीचा फोटो त्या दिशेस लावून त्या दिशेला सूट होणारा रंग लावावा. रिसेल घर घेताना पहिला मालक नक्की का घर सोडत आहे याची चौकशी अवश्य करावी. काही वेळा घर कितीही चांगले असले तरी मूळ मालकाची अतिशय दुःखित वासना या वास्तूत गुंतलेली असते. कारण त्यायोगे तो आनंदाने ते विकत नसतो. त्यास झालेला तोटा, त्रास इत्यादी वाईट कारणे त्यामागे असतात. म्हणून अशा घरात राहावयास जाण्याआधी मूळ मालकाने केलेल्या वास्तुनिक्षेपा ठिकाणची प्रतिमा घेऊन त्यात भर घालून नवी प्रतिमा बनवून त्या घरात नवचंड्यात्मक वास्तुशांती करूनच मग राहावयास जावे. घरात कुत्रा, मांजर यांसारखे प्राणी शक्यतो पाळूच नयेत किंवा असतील तर त्यांचा प्रवेश मर्यादित असावा. स्वयंपाकघरात तर कधीच प्रवेश देऊ नये. आठवड्यातून एकदा चौकटीचे पूजन करून द्वार देवतास वंदन करून दूध उतू जाऊ द्यावे. याने वास्तू सतत प्रसन्न राहते व नकारात्मक ऊर्जेचा ऱ्हास होतो. काही वास्तू स्मशाने, दवाखाने तोडून तेथे बनवलेल्या असतात. अशा वेळी त्रास खूपच असतो व सोसायटी असल्याने सगळेच काही करावे व त्रासातून मुक्तता करावी या तत्वाचे नसतात. अशा वेळी ती वास्तू सोडणे अत्यंत हितावहच असते. जोवर तेथे राहाल तोवर दररोज करुणात्रिपदी व दत्तबावनी भक्तिसार ग्रंथाचा अध्याय मोठ्याने म्हणावा. वास्तूच्या जवळ जर स्मशान वगैरे असेल तर अशा वेळी घरात सतत श्रीदत्तमाला मंत्राचा जप त्रिकाल वा दोन वेळा सकाळ संध्याकाळी मोठ्याने म्हणावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.